जगातली सगळ्यात मोठी लोकशाही, तिचा पाया काय असेल याचा कधी विचार केलाय? आज आपण त्याच पायाची, म्हणजे आपल्या भारतीय राज्यघटनेची गोष्ट जाणून घेणार आहोत. चला तर मग हा प्रवास सुरू करूया. चला सुरुवातच करूया एका आकड्याने जो ऐकून तुम्ही ठक्क व्हाल. तो आकडा आहे चारशे सत्तर पेक्षा जास्त. हो, बरोबर ऐकलं. आपल्या संविधानात आज चारशे सत्तर पेक्षा जास्त आर्टिकल्स आहेत आणि म्हणूनच आपलं संविधान हे जगातलं सगळ्यात मोठं, सर्वात लांबलचक असं लिखित संविधान आहे. कमालच आहे, नाही का?
मग साहजिकच प्रश्न पडतो की एवढा मोठा आणि सविस्तर दस्तऐवज तयार झाला तरी कसा? याचं उत्तर एका इंटरेस्टिंग कॉन्सेप्टमध्ये आहे, राज्यघटनेचं कर्ज आणि तिचं वैभव. चला, हे काय कोडं आहे ते उलगडून पाहूया.
खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या एका वाक्यातच सगळं सार आलंय. आपल्या घटनाकारांनी जगभरातून सर्वोत्तम गोष्टी घेतल्या, पण त्या जशाच्या तशा उचलल्या नाहीत. त्यांनी त्या भारतीय मातीत कशा रुजतील, आपल्या गरजेनुसार त्या कशा बदलता येतील हे पाहिलं. म्हणजे ही नक्कल नव्हती, तर एक नवनिर्मिती होती.
तर मग आपल्या संविधान निर्मात्यांनी या जागतिक लायब्ररीमधून कोणती कोणती महत्वाची पुस्तकं निवडली आणि त्यातले विचार आपल्या देशासाठी कसे वापरले, तेच आता आपण पाहणार आहोत.
आपल्या संविधानाचा सगळ्यात मोठा प्रेरणास्रोत कोणता असेल तर तो म्हणजे एकोणीसशे पस्तीसचा गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट. खरं तर असं म्हटलं जातं की आपल्या संविधानाचा जवळजवळ दोन तृतीयांश सांगाडा, हो, अख्खा सांगाडाच या एका कायद्यावर उभा आहे. मग ते फेडरल स्कीम असो, गव्हर्नरचं ऑफिस असो किंवा आपल्या न्यायव्यवस्थेची मूळ रचना, या सगळ्या मोठ्या गोष्टींची मुळं आपल्याला याच कायद्यात सापडतात.
आता बोलूया त्या देशाबद्दल ज्याने आपल्याला संसदीय लोकशाही दिली, अर्थात ब्रिटन. कधी विचार केलाय का की आपले राष्ट्रपती देशाचे प्रमुख असूनही खरी सत्ता पंतप्रधानांच्या हातात का असते? तर याचं उत्तर आपल्याला ब्रिटिश सिस्टेममधून घेतलेल्या प्रेरणेत मिळतं. एवढंच नाही तर कायद्याचं राज्य म्हणजे कायदा सर्वांसाठी समान आणि संपूर्ण देशासाठी एकच नागरिकत्व, ही महत्त्वाची तत्वसुद्धा आपण तिथूनच घेतली.
अमेरिकेकडून आपण काय घेतलं? तर ती गोष्ट जी प्रत्येक नागरिकासाठी सगळ्यात मौल्यवान आहे, आपले मूलभूत अधिकार म्हणजेच फंडामेंटल राईट्स. सोबतच न्यायव्यवस्थेचं स्वातंत्र्य आणि एक अत्यंत पॉवरफुल गोष्ट, ती म्हणजे ज्युडिशियल रिव्ह्यू. याचा सोपा अर्थ असा की जर संसदेने संविधानाच्या विरोधात जाऊन एखादा कायदा बनवला तर आपलं न्यायालय तो कायदा रद्द करू शकतं. ह्याचमुळे आपलं संविधान सर्वोच्च राहतं. आपला हा प्रेरणा प्रवास आपल्याला आयर्लंड आणि कॅनडापर्यंतही घेऊन जातो. आयर्लंडकडून आपण राज्याच्या धोरणांची मार्गदर्शक तत्वे घेतली, म्हणजे सरकारसाठी एक प्रकारची नैतिक मार्गदर्शिका की एक कल्याणकारी राज्य कसं असावं. तर कॅनडाच्या मॉडेलने आपल्याला एक युनिक फेडरल सिस्टम दिली, म्हणजे असं संघराज्य जिथे राज्यांना अधिकार आहेत, पण देशाची एकता टिकून राहावी म्हणून केंद्र सरकार जास्त मजबूत आहे.
आणि ही यादी इथेच संपत नाही. जसं या टेबलमध्ये दिसतंय, आपल्या घटनाकारांनी जगभरातून सर्वोत्तम विचार वेचले. ऑस्ट्रेलियाकडून केंद्र आणि राज्य दोघांनाही कायदा बनवण्याचा अधिकार देणारी समवर्ती सूची घेतली. जर्मनीकडून शिकलो की आणीबाणीच्या काळात नागरिकांचे मूलभूत अधिकार कसे निलंबित होऊ शकतात. तर फ्रान्सच्या क्रांतीमधून आलेले स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हे महान आदर्श तर आपल्या प्रस्तावनेचा आत्माच आहेत. खरंच हा एक जागतिक प्रयत्न होता.
पण थांबा, याचा अर्थ असा नाही की आपलं संविधान म्हणजे फक्त वेगवेगळ्या ठिकाणाहून आणलेल्या विचारांची खिचडी आहे. अजिबात नाही. या सगळ्या प्रेरणांना एकत्र करून आपण असं काहीतरी घडवलं जे पूर्णपणे भारतीय आहे, ज्याची स्वतःची एक खास ओळख आहे. चला, आता आपल्या संविधानाची हीच अनोखी वैशिष्ट्ये पाहूया.
आपल्या संविधानाची सगळ्यात मोठी खासियत काय असेल तर ते म्हणजे त्याचं दुहेरी रूप. ते एकाच वेळी खडकासारखं ताठर आहे आणि नदीच्या प्रवाहासारखं लवचिकही. म्हणजे कसं, तर काही सामान्य नियम संसद अगदी सहज बदलू शकते, पण जे संविधानाचे मूळ आधारस्तंभ आहेत त्यांना बदलायची प्रक्रिया इतकी इतकी कठीण ठेवली आहे की कोणतंही सरकार ते सहज बदलू शकत नाही. आणि हाच बॅलन्स त्याला खास बनवतो. वरवर पाहिलं तर भारत एक परफेक्ट फेडरल देश वाटतो. इथे केंद्र आणि राज्य अशी दोन सरकारं आहेत. दोघांमध्ये अधिकारांची स्पष्ट वाटणी आहे आणि या वाटणीचं रक्षण करायला एक स्वतंत्र न्यायव्यवस्थाही आहे. मग काय, भारत अमेरिका किंवा स्वित्झर्लंडसारखं एक खरं संघराज्य आहे? नाही. या गोष्टीत एक छोटासा ट्विस्ट आहे.
आणि तो ट्विस्ट इथे आहे. भारताच्या संघराज्य प्रणालीत एक युनिटरी बायस आहे. म्हणजे अनेक बाबतीत केंद्र सरकार राज्यांपेक्षा खूप जास्त शक्तिशाली आहे. आपल्याकडे संपूर्ण देशासाठी एकच नागरिकत्व आहे. आणीबाणीच्या काळात तर सगळी सत्ता केंद्राकडे येते. याच अनोख्या मिश्रणामुळे तज्ज्ञ आपल्या व्यवस्थेला क्वाझी फेडरल म्हणजेच अर्धसंघराज्यीय म्हणतात.
आपल्या लोकशाहीचा आत्मा कशात आहे तर या एका हक्कात, युनिव्हर्सल ॲडल्ट फ्रँचायझी. आज आपल्याला हे खूप साधं वाटतं, पण विचार करा, जेव्हा देश स्वतंत्र झाला तेव्हा धर्म, जात, लिंग किंवा संपत्तीचा कोणताही विचार न करता प्रत्येक प्रौढ व्यक्तीला मतदानाचा हक्क देणं हे एक क्रांतिकारी पाऊल होतं. आणि मग एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये मतदानाचं वय एकवीस वरून अठरा करून हा अधिकार अजूनच मजबूत केला गेला.
भारताच्या विविधतेला एकत्र बांधून ठेवणारं आणखी एक महत्त्वाचं तत्व म्हणजे धर्मनिरपेक्षता. आपलं संविधान स्पष्ट सांगतं की या देशाचा, या राज्याचा कोणताही अधिकृत धर्म नाही. सरकारच्या नजरेत सगळे धर्म समान आहेत आणि सरकार सगळ्यांना समान संरक्षण देईल. हा आपल्या एकतेचा एक मजबूत आधारस्तंभ आहे.
आपलं संविधान नागरिकत्वाची कल्पना तीन खांबांवर उभी करतं. पहिला, मूलभूत अधिकार, जे आपल्याला संरक्षण आणि हमी देतात. दुसरा, मार्गदर्शक तत्वे, जी सरकारला सांगतात की लोकांच्या भल्यासाठी काय करायचं आहे. आणि तिसरा, मूलभूत कर्तव्ये, जी आपल्याला म्हणजे नागरिकांना आठवण करून देतात की देशाप्रती आपल्याही काही जबाबदाऱ्या आहेत. अधिकार, दिशा आणि कर्तव्य या तिघांमध्ये एक सुंदर संतुलन साधलं गेलं आहे.
तर या सगळ्या गोष्टी आपण का पाहिल्या? कारण या सगळ्याचा अर्थ एकच आहे की आपलं संविधान हे फक्त काही नियमांचं आणि कायद्यांचं पुस्तक नाहीये. ते त्यापेक्षा खूप खूप जास्त काहीतरी आहे. हा न्याय आणि समानतेचा एक जाहीरनामा आहे.
हे केवळ एक नियमांचं पुस्तक नाही, तर प्रत्येक नागरिकाला दिलेलं एक वचन आहे, स्वातंत्र्याचं, न्यायाचं आणि समानतेचं वचन. आणि हेच वचन आपल्या संविधानाला एक निर्जीव दस्तावेज नाही, तर एक जिवंत, श्वास घेणारं सत्य बनवतं. जाता जाता एक प्रश्न तुमच्यासाठी सोडून जातो. एक राष्ट्र म्हणून आपण हे वचन किती जपतोय?